काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या अमेरिकेत केलेल्या आरक्षणविषयी वक्तव्याच्या भाजपच्या वतीनं महात्मा गांधी पुतळ्याजवळ निषेध आंदोलन. काँग्रेस नेते तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत भारतातील आरक्षण संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास महात्मा गांधी पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी या आंदोलनातून केली आहे. यावेळी माजी भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, खासदार रामदास तडस, माजी खासदार सुरेश वाघमारे, आमदार समीर कुणावार, राजेश बकाणेसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे आणि या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परदेशामध्ये जाऊन त्या ठिकाणी जे वक्तव्य केलं की आम्ही या देशातलं आरक्षण बंद करू, हे एवढं मोठं विधान त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या देशामध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण या भारतामध्ये दिलेलं आहे आणि हे आरक्षण रद्द करण्याची आतापर्यंत कोणीही हिंमत केली नाही, पण ही हिंमत राहुल गांधींनी करून दाखवलेली आहे आणि त्यांचा खरा चेहरा उघड झालेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार अशा खोट्या गोष्टी करून त्यांनी जनतेची दिशाभूल करून मतदान घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज त्यांचा खरा चेहरा जगासमोर उघडा झालेला आहे. आणि अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय घटना आहे की त्यांच्यासारख्या विरोधी पक्षनेत्यांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी असं विधान करणं म्हणजे हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आज भारत देशापुढे उभा झालेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे आज महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वत्र त्यांचा निषेध करत आहोत. आणि मी एकच विनंती करतो जनतेला की असे खोटे बोलणारे हे काँग्रेस नेते राहुल गांधी आणि हे महाविकास आघाडी यांचा निषेध प्रत्येकाने गावागावामध्ये मनामनामध्ये केला पाहिजे आणि यांना आता मतदानापासून थांबवलं पाहिजे. त्यांनी आपला चेहरा दाखवलेला आहे, जर सत्तेवर आल्यास आम्ही आरक्षण बंद करू, हे एवढं मोठं स्टेटमेंट त्यांनी वापरलेलं आहे. हे अतिशय चुकी चुकीचं आहे, निंदनीय आहे, याचा आम्ही निषेध करतो.
या देशाचे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे एक बालिश नेते राहुल गांधी यांनी या देशातील सर्वसामान्य नागरिकांना, जो मागास प्रवर्ग आहे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं, घटनेने दिलेलं आरक्षण रद्द करण्याची भाषा राहुल गांधी हे विदेशात अमेरिकेत जाऊन बोलतात की ज्या काँग्रेसनी आतापर्यंत या देशातील समाजाकरता जो दीन दलित पीडित समाज आहे त्याकरता साठ वर्ष सत्ता भोगल्यानंतरही त्या समाजाकरता काही करू शकले नाही. आणि आज राहुल गांधी आरक्षण रद्द करण्याची भाषा करते. जी काँग्रेस मागच्या लोकसभेत भारतीय जनता पार्टी सत्तेवर आल्यास आरक्षण रद्द करेल, संविधान बदलवेल अशा पद्धतीचा भ्रामक प्रचार करून जनतेमध्ये भ्रम पसरवण्याचं काम या काँग्रेसनी केलं. आणि तीच काँग्रेस आज त्याच काँग्रेसचे हे युवा नेते आरक्षण रद्द करण्याची भाषा करतात. त्यामुळे या देशातील सर्वसामान्य गरीब जनतेला त्यांनी गृहीत धरलं आहे. आणि म्हणून आमची या आंदोलनाच्या माध्यमातून काँग्रेसला प्रश्न आहे की आपण जो आपला खरा चेहरा आहे तो आपण दाखवला आहे. आपण जर सत्तेत आलात, महाराष्ट्रात आपण सत्तेत आलात, देशात उद्या सत्तेत आलात तर हे आरक्षण आपण संपवणार आहे. आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशात आज काँग्रेस आणि या महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन करते आहे. सातत्याने हे आरक्षण कोणीही बदलू शकणार नाही आणि जो कोणी बदलवण्याचा प्रयत्न करेल त्यासाठी भारतीय जनता पार्टी ही मैदानात उतरवेल उतरेल आणि गावागावात आम्ही पुढच्या काळामध्ये हा काँग्रेसचा चेहरा दाखवण्याचं काम आम्ही आमचे कार्यकर्ते करणार आहोत.